हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आज आपण बघतो इथं सोयाबीन मसाला अगदी घरगुती साहित्यांमध्ये तयार होतो. तर चला पटकन आपण याची रेसिपी बघूया. कमी साहित्यात तयार होणारी आणि चवीला उत्तम अशी लागते, चिकन मटनला सुद्धा मागे पाडेल अशी ही रेसिपी आहे. तर चला पटकन आपण बघूया की कशी बनते ही. तर त्यासाठी बघा मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला सगळ्यात आधी सांगते. कांदा घेतलाय मी बघा, तिथे काजू घेतलेले आहेत, साधारण दहा बारा काजू आहेत, खसखस घेतलेली आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, सोयाबीन घेतलेला आहे, सोबतच आपल्याला खडे मसाले लागणार आहेत, तर तमालपत्र आहे, कसुरी मेथीचा वापर केलेला आहे, हिंग लागणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला हे जे सोयाबीन आहे ना ते गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायचं आहे आणि घरचं लाल तिखट घेतलेलं आहे. याच्यासोबतच आपल्याला तेल लागणार आहे. तर चला अजून आपण काय काय याच्यामध्ये वापरणार आहोत ते तुम्हाला सांगते. घरगुती आपले जे मसाले आहेत ते सुद्धा आपण इथं वापरणार आहोत. तर ही जी भाजी आहे ना ती चिकनसारखी लागते. तर चला पटकन बनवायला घेऊ. तर मंडळी सगळ्यात अगोदर आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सोयाबीन आहेत ना एक तीन चार मिनटं असे उकळून घ्यायचे आहेत. याच्यातच आपल्याला तमालपत्र घ्यायचं आहे आणि हे जे पाणी आहे ना हे आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, तर हेच पाणी आपल्याला पुढं जाऊन भाजीमध्ये वापरायचं आहे. याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हा जो स्टॉक आहे तो तसाच ठेवायचा. तर आता बघू शकता पाणी इथं उकळत आलेलं आहे, म्हणजेच सोयाबीन. आणि इथं आता मसाला करून घेऊया आपण, म्हणजे याच्यासाठी लागणारा जो काही वाटण आहे तर ते करूया. तर पॅनमध्ये बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यात कांदा टाकायचा. आपण जे काही आता जे मसाले घेतलेले आहेत ते सगळे इथं भाजून घ्यायचे आहेत, म्हणजेच कांदा, टोमॅटो, खसखस, लसूण. तर तुम्ही इथं लसूण वापरू शकता किंवा आलं लसणाची पेस्ट. तर मी इथं आलं लसणाची पेस्ट वापरलेली आहे. तर आता हे जे काही आहेत काजू, हे सर्व जे काही होतं ते सगळं आपल्याला स्टेप बाय स्टेप आता भाजून घ्यायचं आहे. तर चला मी भाजून घेते. इथं सोयाबीन आपले मस्त उकळत आहेत, तीन चार मिनटं सहज लागतात. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आणि पाणी जमा करून घ्यायचं आहे आणि तेच आपल्याला भाजीत वापरायचं आहे. तर इथं बघू शकता आता मी काजू टाकून घेतले. आता बाकीचे जे काही मसाले आहेत ना ते सगळे इथं मी टाकून भाजून घेते. तर मंडळी आता आपण वाटण करून घेऊया. तर हे भाजून झालेलं आहे. तर सोयाबीनमधलं पाणी जे होतं ते मी गाळून काढलेलं आहे बाजूला. आता आपण भाजी बनवायला घेऊया आणि तोपर्यंत वाटणसुद्धा करायचं आहे. तर आता हे सोयाबीन अगदी कोरडे झालेले आहे, त्याच्यामधलं जे काही होतं पाणी ते बाजूला काढून घेतलं. आणि तुम्ही इथं दुसरं तमालपत्र वापरू शकता किंवा हेच वापरलं तरी पण चालेल भाजीमध्ये.
आणि हे जे पाणी ते मी बाजूला ठेवून देते. आता मिक्सरमध्ये आपल्याला वाटण आहे ना अगदी व्यवस्थित असं वाटून घ्यायचं. आता वाटण झालेलं आहे. आता पटकन फोडणी बघूया. तर इथं कढई ठेवून घेतलेली आहे मी. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यातच आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते इथं टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अगोदर तर आपण हे कांदा, टोमॅटो, काजू, खसखस हे सगळं भाजून घेतलेलं आहे, पण तरीसुद्धा आता इथं भाजी बनवताना आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. ही भाजी खरंच सांगते खूप सुंदर लागते आणि चवीला उत्तम अशी लागते. आमच्याकडे खूप जास्त आवडली ही भाजी. तर याच्यामध्ये बघा मी आता आलं लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मसाले टाकूया आपण. तर हळद टाकून घेतलेली आहे, थोडंसं कश्मीरी मिरची पावडर टाकायची, घरचं लाल तिखट टाकायचं आहे, धना पावडर असेल तर ती टाकायची, जिरा पावडर असेल तर ती टाकायची, हिंग टाकायचं आहे. हे सगळे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. याच्यात आपल्याला कसुरी मेथीचा वापर करायचा आहे. आता कसुरी मेथी नसेल तर कोथिंबीर वापरली तरी पण चालते, पण शक्यतो कसुरी मेथीचा वापर करायचा. आता याच्यामध्ये बघा हे सोयाबीन मी इथं टाकलेले आहेत. आता याच्यातलं काय मी पाणी वगैरे पिळून काढलेलं नाही आहे, फक्त गाळून घेतलेलं आहे. आणि आता तेच पाणी इथं वापरायचं आहे आपल्याला, कारण आपण थोडी रस्सा भाजी बनवतोय, मसाला म्हणू शकतो, सोयाबीन मसाला. आता याच्यात बघा मी थोडंसं पाणी टाकून घेतलं, पुन्हा मिक्स केलं आणि आता जे काही अजून राहिलेलं होतं पाणी ते सगळंच मी इथं वापरलेलं आहे. अर्धा ग्लास वगैरे होतं पाणी, जास्त काही नव्हतं. आता हे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता रंग किती सुरेख आलेला आहे. जितका रंग सुरेख आलेला आहे ना मंडळी, चव पण तितकी जबरदस्त आहे. एकदा तरी या पद्धतीने सिंपल अशी ही रेसिपी आहे माझी आणि माझ्या सगळ्या रेसिपीज अशाच असतात. तर तुम्हाला माझ्या या रेसिपीज कशा वाटतात ते जरूर कळवा. व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात का? आवडत असतील तर लाईक करत चला, शेअर करत चला. तर आता बघू शकता फायनली इथं आपली भाजी अशी झालेली आहे. कसुरी मेथीचा वापर केलेला आहे मी, छान अशी उकळी आलेली आहे. बघू शकता खूप सुंदर अशी झालेली आहे भाजी. चपातीसोबत भाकरीसोबत उत्तम अशी लागते. तर चला आता आपण पटकन सर्व करूया भाजी. तर मंडळी तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. बाजूच्या घंटीचा आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस करणार नाही. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.